शिवराय मंडळी, आपण आलो आहोत वेरूळ येथील राजे शहाजी महाराज यांचं मूळ गाव असलेल्या वेरूळ येथील त्यांच्या स्मारकावर. राजे शहाजी राजे महाराज यांचं हे वेरूळ हे एक जुनं गाव समजलं जातं आणि त्यांचे जे वडील होते मालोजी राजे यांचं या वेरूळ गावची पाटीलकी त्यांच्याकडे होती. आणि आता इथे स्मारकाचं काम इथे सुरू आहे. इथे कारागीर आपल्याला काम करताना दिसत आहेत आणि अनेक वर्षापासून शहाजीराजे यांच्या स्मारकाचा प्रश्न हा प्रलंबित होता. अनेक वर्षापासून शिवप्रेमींची मागणी होती की या मा स्मारकाचं काम झालं पाहिजे, मात्र सरकारच्या उदासीनतेमुळे हे काम झालं नाही. मात्र आता काही प्रमाणात या कामाला गती मिळाल्याची आपल्याला पाहावयास मिळतं. इथे प्रवेशद्वाराचंही काम सुरू आहे, पाठीमागं बघतो आपण. आणि ही शहाजीराजे यांच्या जुन्या गडीची ही भिंत आपण इथे बघू शकतो. ही बघा भिंत आपल्याला दिसते. इसवी सन पंधराशे पंच्याण्णवमध्ये राजे शहाजी यांचा येथे जन्म झाला असं सांगितलं जातं. येथे मढीचे अवशेष आहे. वरती येथे चबुतरासारखं ही दिसतं, एक मढी, मोठी मढी इथे दिसते. इथे मागेही काही अवशेष आपल्याला दिसत आहेत. आणि इथूनच जवळच हाकेच्या अंतरावर ज्योतिर्लिंगापैकी एक महादेवाचं एक मोठं मंदिर आहे आणि वेरूळ लेणी आहे. भारतातील महाराष्ट्रातील पर्यटक या ठिकाणी येऊ शकतात. वेरूळला आल्यास नक्कीच शहाजीराजे यांच्या स्मारकाला आपण भेट द्यावी. आणि शासनाने जो काही हा प्रश्न प्रलंबित ठेवला होता या स्मारकाच्या कामासाठी मोठ्या प्रमाणावर निधीची गरज आहे आणि हा निधी न मिळाल्यामुळे हे स्मारक अनेक दिवसापासून प्रलंबित आहे.
मात्र सध्या थोड्या कासवगतीने के होईना या स्मारकाचं काम सुरू असल्याचं आपल्याला पाहावयास मिळते. पुढे शहाजी राजे यांचा एक मोठा पुतळाही आहे. येथे शिवप्रेमी शिवजयंतीनिमित्त राजे शहाजी राजे यांच्या जयंतीनिमित्त येथे येत असतात आणि मोठ्या संख्येने जयंती साजरी केली जाते. आपण बघू शकतो या स्मारकाचं काम कासवगतीने सुरू आहे. अनेक वर्षापासून हे पिल्लर येथे बसवलेले दिसतात. इकडं मागे सध्या कासवगतीने काम सुरू आहे. इकडे शहाजीराजांचा पुतळाही आपल्याला दिसतो.
त्याला माहिती पांड्या काही करीन पण शिवी नाही का.
इथं शहाजीराजांच्या स्मारकाचं काम सुरू असल्याचं आपल्याला दिसतंय. मात्र हे काम कासवगतीने सुरू आहे. शासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे. शहाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्श घेऊन जे राज्यकर्ते सध्या राज्यामध्ये काम करतायत, सत्ता गाजवतायत, त्यांनी या स्मारकाकडे लक्ष देऊन या स्मारकाचं काम कसं पूर्ण होईल याकडे लक्ष देण्याची मागणी शिवप्रेमीकडून होत आहे. आपल्याबरोबरच एक शिवप्रेमी आपल्याला इथं दिसत आहेत. ते हिंगोलीहून येथे आलेत. आता आपण त्यांचंसुद्धा एक दोन शब्द म्हणणे ऐकून घेऊ. इथे सम शहाजीराजेंचा स्मारकही मोठा पुतळा आपल्याला इथे दिसतो. इकडे मुख्य प्रवेशद्वार आहे.
हे आपण एस के साहेबांशी बोलतो. काय वाटतं साहेब तुम्हाला या स्मारकाविषयी? काय शासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे?
दुर्लक्षित स्थळ आहे हे. तसं पाहिलं तर इथे डेव्हलपमेंट आतापर्यंत व्हायला पाहिजे होती, पण त्या गतीनं ती दिसत नाही.
हम्म.
कुठल्याच प्रकारचं शासनाचं प्रशासनाचं लक्ष बिलकुलच नसल्यासारखं दुर्लक्षित असं स्थळ दिसतंय.
हम्म.
याकडे सरकारने लक्ष घालायला पाहिजे, प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे.
एक या स्मारकाकडे जास्तीत जास्त पर्यटक वळले पाहिजे, यासाठी शासनाने काय केलं पाहिजे असं मत आहे तुमचं? इथं काय सुविधा पर्यटकांना उपलब्ध करून दिल्या पाहिजेत?
हे जा जागा भरपूर आहे इथं लहान मुलांना खेळायला, गार्डन, लॉन काही करू शकतात ते, पण त्यांची इच्छाशक्ती पाहिजे. या शासनाची प्रशासनाची इच्छाशक्ती बिलकुलच दिसत नाही.
धन्यवाद. हा, इथे हिंगोलीहून आलेले जे पर्यटक आहेत एस के साहेब यांनी अत्यंत सरकारवर नाराजी व्यक्त करत शासनाने या स्मारकाकडे लक्ष द्यावे अशी मागणी केली. गेल्या अनेक वर्षापासून या स्मारकाचं काम कासवगतीने सुरू आहे आणि त्याला वेग आला पाहिजे अशी मागणीही त्यांनी केली. या संदर्भात आपली ही प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. थांबतो.